आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
पुसदमध्ये आदिवासी अभिमानाचा जलवा, बिरसा मुंडा जयंती रॅली उत्साहात संपन्न. धरती आबा बिरसा मुंडा पुसदमध्ये भव्य आदिवासी सांस्कृतिक रॅलीने दुमदुमले शहर. दंडार ढेमसा कलापथकांनी भारावले वातावरण. पुसदमध्ये बिरसा जयंतीची सांस्कृतिक झंकार. पुसदकरांचा एकच स्वर, जय बिरसा. हजारोंचा उत्स्फूर्त सहभाग. बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली पुसदमध्ये भव्य रॅली, आदिवासी ऐक्याची चमकदार प्रचिती. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंतीनिमित्त पुसद शहरात आदिवासी संस्कृतीचे अद्वितीय दर्शन. मान्यवरांची उपस्थिती, तरुणांचा जल्लोष. पुसदमध्ये बिरसा मुंडा रॅलीने गाठला उत्साहाचा शिखर. संघर्षाची प्रेरणा, परंपरेचं संरक्षण. पुसदमध्ये बिरसा मुंडा जयंतीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आदिवासी संस्कृतीचा दरवळ, पुसदच्या रस्त्यावर ढोल, नृत्य, घोषांनी भारावली रॅली. बिरसा ब्रिगेडच्या अथक परिश्रमांना पुसदकरांची सलामी. जयंती रॅली यशस्वी. पुसदमध्ये आदिवासी संस्कृतीचा अभिमान व्यक्त. क्रांतीवीर बिरसा मुंडा जयंती रॅली उत्साहात संपन्न. आदिवासी समाजाच्या इतिहासातील सर्वाधिक प्रेरणादायी व्यक्तिमत्वांपैकी एक असलेल्या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त पुसद शहरात शनिवारी भव्य आदिवासी सांस्कृतिक रॅलीचं आयोजन करण्यात आले. आदिवासी समाजात 15 नोव्हेंबर हा दिवस धरती आबा बिरसा मुंडा यांच्या संघर्ष स्मृतीचा आणि सांस्कृतिक अस्मितेचा उत्सव म्हणून साजरा केला गेला. यावेळी सर्वप्रथम क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून निघालेल्या या रॅलीमध्ये दंडार ढेमसा, आदिवासी नृत्य पथक, कला पथक, लेझिम पथके, बँजो पथक अशा विविध पारंपरिक कलाविष्कारांनी भारावून वातावरण भारावून गेले. आदिवासी तरुण तरुणींनी पारंपरिक पोशाखात सादर केलेल्या नृत्य घोषांनी रॅलीला सांस्कृतिक तेज प्राप्त झाले. रॅली मार्गावरील नागरिकांनीही कलाकारांच्या सादरीकरणाचं स्वागत करत मोठा प्रतिसाद दिला. रॅली संपूर्ण सुव्यवस्थित, शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडल्याने शहरातील नागरिकांकडूनही समाधान व्यक्त झाले. आदिवासी संस्कृतीचे प्रभावी दर्शन घडवत आणि समाजातील ऐक्याला बळ देत हा कार्यक्रम यंदाही पुसदकरांसाठी विशेष ठरला आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रबद्ध आणि आचारसंहितेचे पालन करीत प्रभावी सूत्रसंचालन बिरसा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मारुती भस्मे यांनी केले. प्रास्ताविकेतून जयंती उत्सवाचे महत्त्व ॲडव्होकेट वसंत गव्हाळे यांनी मांडले. तदनंतर क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम आदिवासी सेवक रामकृष्ण चौधरी, आदिवासी नेत्या आरतीताई फुपाटे, माजी आमदार निलय नाईक, ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक, पांडुरंग व्यवहारे, डॉक्टर अकिल मेमन, डॉक्टर मोहम्मद नदीम, राजन मुखरे, शरद मैंद, माधवराव वैद्य, सुरेश धनवे, रंगराव काळे, प्रकाश झळके, डॉक्टर हरिभाऊ फुपाटे, राजूभाऊ दुधे, वाघोजी खिल्लारे, मोतीराम बोडखे, आतिश वाघमारे, प्रकाश मोरे, विठ्ठल बोके, उमाकांत पापिणवार, अनिरुद्ध चोंडीकर, मोतीराम बोडखे, निखिल चिद्दरवार, साकिब शाह, किशोर कांबळे, शामराव व्यवहारे, ॲडव्होकेट आदित्य माने, रवी ज्ञानचंदानी, सुरेश शिडाम, ॲडव्होकेट रामदास भडंगे, विजय भेलके, प्रकाश भोसले, गणेश पागिरे, पंजाब भोयर, गजानन टारफे, देविदास डाखोरे, अनिल बुरकुले, गृहपाल सुनान्ना आग्रहरी आदी मान्यवरांनी उपस्थित राहून आदिवासी समाजाच्या या सांस्कृतिक ऐक्याला अभिवादन केले. त्यानंतर क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास माल्यार्पण व अभिवादन करण्यास एकच रांग लागली होती. यावेळी बिरसा मुंडा यांच्या कार्याची आणि उलगुलान आंदोलनाची माहिती विशद करत उपस्थित मान्यवरांचा आभार विदर्भ सचिव नाना बेले यांनी मानले. तर अभिवादन कार्यक्रमानंतर होणाऱ्या भव्य दिव्य शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन बिरसा ब्रिगेडचे महाराष्ट्राचे मुख्य संघटक पांडुरंग व्यवहारे यांनी केले. आदिवासी सेवक शामराव व्यवहारे व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शोभायात्रेस पिवळी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी शोभायात्रेमध्ये विविध नृत्यामध्ये सहभागी होऊन आयोजकांचा उत्साह वाढवला. जयंती रॅलीचं आयोजन बिरसा ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आयोजनात मोलाची भूमिका बिरसा ब्रिगेडचे पांडुरंग व्यवहारे, मुख्य संघटक महाराष्ट्र, नाना बेले विदर्भ सचिव, मारुती भस्मे जिल्हाध्यक्ष पुसद, गजानन उघडे तालुकाध्यक्ष, वसंत गव्हाळे प्रवक्ता, सखाराम इंगळे तालुका उपाध्यक्ष, विठ्ठल मिरासे तालुका उपाध्यक्ष, गजानन भोगे तालुका उपाध्यक्ष, संजय डुकरे, अमोल हगवणे तसेच महिला बिरसा ब्रिगेड सुनीताताई मळघणे तालुका अध्यक्ष, मनीषा बेले तालुका कार्याध्यक्ष, मीनाक्षी व्यवहारे तालुका सचिव, उषा टारफे तालुका उपाध्यक्ष, शिल्पाताई सरकुंडे, गोकुळा बोडखे, संतोषी पिंपळे, सुनीता रिठे, छाया बळी, पुष्पा वंजारे, सुनंदा ठाकरे, कुसुम मारकड, कल्पना डुकरे, संगीता कुरकुटे, सुमित्रा जंगले यांनी महिलांच्या सहभागाचे नेतृत्व केले. विद्यार्थी बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष अक्षय व्यवहारे यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात विविध संघटनांनी रॅलीच्या व्यवस्थापनात सहकार्य करून एकात्मतेचं उदाहरण निर्माण केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.